प्रशिक्षणार्थ्यांना सहा प्लस पाच महिन्याचं प्रशिक्षण राज्य सरकारनं दिलं. त्यांना लाडके भाऊ म्हणून संबोधलं, लाडक्या बहिणी म्हणून संबोधलं. विधानसभेमध्ये यांच्या सहानुभूतीचा फायदा घेतला, सत्तेमध्ये आले. सत्तेमध्ये आल्यानंतर या लाडक्या भावाला, या लाडक्या बहिणीला पुन्हा कायमस्वरूपी नियमित रोजगार द्या म्हणून आम्ही आठ महिने झालं भांडतोय, पण सरकार काही आमच्या मागण्याकडे गंभीरतेनं घ्यायला तयार नाही. आम्हाला आपल्या माध्यमातून राज्य सरकारला सांगायचं आहे, ज्या लाडक्या भावामुळं, ज्या लाडक्या बहिणीमुळं, ज्या भाचीमुळं, ज्या भाच्यामुळं आपलं सरकार राज्यामध्ये आलं, त्या रा-, व-, व-, भाच्याला आणि त्या भाचीला तुम्हाला आता वाऱ्यावर सोडता येणार नाही, असा इशारा मी Balaji patil chakurkar, प्रकाशदादा साबळे आम्ही सर्व नेतृत्व देतोय आणि राज्य सरकारला आपल्या माध्यमातून आवाहन करतोय, लवकरात लवकर हे प्रशिक्षण पूर्ण झालेल्या प्रशिक्षणार्थ्यांना कायमस्वरूपी नियमित रोजगार आणि मानधनामध्ये दुप्पट वाढ जर केलात तर ठीक, नाही तर तुम्हाला रस्त्यावर फिरणं मुश्किल करू, हेही तितकंच खरं आहे. आजच्या पुरतं एवढंच ठीक आहे.
विभागीय आयुक्त साहेबांशी भेट घेतली, त्यांनी तुम्हाला काही शब्द दिला का?
माननीय सी एम साहेबाकडे लगेच तात्काळ तुमचा, तुमच्या मागण्याचा मी माहिती लगेच पाठवीन असं त्यांनी सांगितलंय आणि नक्कीच सरकारला आमच्या या मागण्याबाबतीत दखल घ्यावी लागेल, नाहीतर या पुढील काळात.